नमस्कार मंडळी, आपण आज एका महत्त्वाच्या प्रश्नावरती बोलणार आहोत जो तुमच्या बचतीशी थेट संबंधित आहे. तुम्हाला कधी वाटले आहे का की DMart मध्ये आठवड्यातील कोणत्या दिवशी सर्वात स्वस्त किराणा आणि इतर वस्तू मिळत असतील? आणि जर होय तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण यात आम्ही DMart मध्ये खरेदीसाठी उत्तम दिवस नेमका कोणता याची सखोल माहिती तुम्हाला देणार आहोत. DMart म्हणजे एक लोकप्रिय किराणा आणि गृहोपयोगी वस्तूंची साखळी, जिथे दररोज हजारो ग्राहक कमी किमतीत खरेदी करतात आणि DMart नेहमीच थेट विक्रेत्याकडून वस्तू खरेदी करते आणि कमी मार्जिनवर विक्री करते, ज्यामुळे त्यांच्या वस्तू स्वस्त असतात. पण DMart मध्ये अशा काही विशिष्ट दिवसांवर किंवा विशिष्ट वारांवर एक खास सवलती मिळतात, ज्यामुळे तुम्ही आणखीन जास्त बचत करू शकता. आता मूळ प्रश्नाकडे येऊया. DMart मध्ये बहुतेक वेळा मोठ्या प्रमाणावर डिस्काउंट आणि ऑफर सोमवार, मंगळवार आणि गुरुवार या दिवसांमध्ये जास्त दिसतात. आणि मुख्य म्हणजे सोमवार आणि मंगळवारला DMart मध्ये नवीन स्टॉक येतो आणि त्या दिवशी अनेक वस्तूंवरती स्वस्त किमतीच्या ऑफर्स दिल्या जातात. अनेक DMart दुकानांमध्ये सोमवारी फ्रेश स्टॉक येतो, त्यामुळे ताज्या फळांपासून भाज्यांपर्यंत तसेच फ्रीज केलेल्या वस्तूंमध्ये चांगली गुणवत्ता मिळते आणि त्यावर चांगल्या सवलतीही मिळतात. त्यामुळे सोमवार किंवा मंगळवारी खरेदी करणं फायद्याचं ठरू शकतं. त्याचबरोबर गुरुवार हा दिवस देखील DMart मध्ये खरेदीसाठी खूप योग्य मानला जातो, कारण आठवड्याच्या मध्यानंतर येणाऱ्या या दिवशी अनेक वस्तूंवरती सवलत असते. विकेंडच्या आधी गुरुवारी स्वस्तात घेऊन तुम्ही त्या वस्तूंचा पुरवठा करू शकता आणि नंतरच्या दोन दिवसात खरेदीची गरज कमी होते. जर तुम्ही मोठ्या प्रमाणावर वस्तू खरेदी करत असाल तर DMart मध्ये त्यासाठी विशेष ऑफर्स किंवा फॅमिली पॅक्सवर विविध सवलत मिळते. त्यामुळे सोमवारी किंवा गुरुवारी जास्त वस्तू विकत घेतल्यास तुम्हाला जास्त फायदा होऊ शकतो. DMart मध्ये काही वेळा विशिष्ट उत्पादनांवर buy one get one free किंवा डिस्काउंट ऑफर देखील दिल्या जातात, पण त्या सहसा आठवड्याच्या सुरुवातीस किंवा मधल्या आठवड्याच्या काळात जास्त दिसतात. यासाठी DMartचं अधिकृत ऍप किंवा वेबसाईट वापरता येईल, जिथे आठवड्याच्या कोणत्याही दिवशी नेमकी कोणती ऑफर आहे याची माहिती तुम्हाला अगोदर मिळेल. DMart मध्ये खरेदी करताना बिलावरही काही वेळा अतिरिक्त सवलत मिळते, ज्यामुळे तुम्हाला आणखी बचत होते. आता एक सामान्य प्रश्न असा येतो की DMart मध्ये रविवारी खरेदी करणं फायदेशीर आहे का? खरं तर रविवार हा DMart साठीचा गर्दीचा दिवस असतो आणि या दिवशी वस्तूंच्या किमती इतर दिवसांप्रमाणे तितक्या स्वस्त नसतात. नवीन स्टॉक आणि डिस्काउंट मंगळवार किंवा गुरुवारच्या तुलनेत कमी असतात. त्यामुळे जर तुम्हाला कमी खर्चात सामान घ्यायचं असेल तर रविवारपेक्षा आठवड्याच्या सुरुवातीस किंवा मध्यामध्ये खरेदी करणं अधिक फायद्याचं ठरतं. DMart मध्ये तांदूळ, डाळी, साखर, मैदा, तेल, मसाले, चहा, कॉफी यासारख्या वस्तू इतर रिटेल स्टोअरच्या तुलनेत दहा ते वीस टक्के स्वस्त मिळतात. तसेच फळे आणि भाज्यांवरती सतत चांगले ऑफर्स असतात. घरगुती वस्तू आणि फ्रीज केलेले अन्न पदार्थही DMart मध्ये अतिशय कमी किमतीत मिळतात. आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये DMart मध्ये आठवड्याच्या कोणत्या दिवशी खरेदी करणं फायदेशीर आहे याची माहिती दिली आहे. तुम्हाला DMart मधील नेमकं कोणत्या दिवशी खरेदी करायला जास्त फायदा झाला हे देखील आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि असेच माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.